जेव्हा पर्पज स्ट्रॉंग असतं तेव्हा अडचणीत पण मार्ग दिसतो. अगर आपका फोकस प्रॉब्लम पे होगा तो सोल्यूशन कभी नहीं दिखेंगे, लेकिन अगर सोल्यूशन पे होगा तो प्रॉब्लम कभी नहीं दिखेगी. बिझनेसमध्ये तुम्हाला मोठ्या लेवलला जायचं असेल तर पहिली गोष्ट तुम्हाला तुमच्या लाईफचा पर्पज शोधावा लागेल. सगळ्या यशाचा जो पाया असतो ना ते ड्रीम असतं, कारण की कारण नसेल तर लाईफमध्ये आपल्याला मोठ्या लेवलला जाता येत नाही. ह्या जगामध्ये जेवढ्या पण अचिव्हमेंट्स आहेत, thinking about the impossible to make in possible, preview movie trailer, म्हणजे काय, अशक्य गोष्टी, वर्तमान काळात अशक्य गोष्टीबद्दल विचार करणं याला स्वप्न म्हणतात. गोल असन, ड्रीम्स असतील, एक प्रिव्ह्यू आहे. जसं एखादा ट्रेलर येतो ना मूवीचा, ट्रेलर पाहिल्यावर तुम्हाला काय कळतं की मूवी कशी असेल. मग आयुष्यात मला कळलं की मला मोठं व्हायचं असेल तर मला ठरवावं लागेल की माझ्या आयुष्यात मला काय एक गोष्ट मिळवायची आणि त्याच्यासाठी पॅशनेट व्हावं लागेल. प्रोडक्ट लय भारी आहेत, कंपनी लय भारी आहे, सगळ्याची गरज आहे, तरी पण जर माझ्याकडे स्वप्न नसतील तर बिझनेस होणार. माझ्या लाईफमध्ये मला कळलं पाहिजे मी का करतोय, मी कन्फ्यूज नाही पाहिजे. माझ्या आयुष्यात जो माझा पर्पज आहे तो मला पुश करू राहिलाय. गाडी रॉयल्स आहे, दहा कोटीची गाडी आहे, ड्रायव्हर पण आत आहे, की पण आहे, रेडी पण आहेत, पण नंतर गाडी चालूच होईना का तर गाडीमध्ये पेट्रोल. मग इथं सगळं ओके, पण तुम्हाला जर नाही कळलं की मला ह्या बिझनेसमधून काय मिळवायचंय, माझ्या आयुष्याचा ध्येय काय, माझ्या आयुष्याचा उद्देश काय, तर होणार. मी रिसेंटली एक एक्झाम्पल सांगितलं होतं, ते एक्झाम्पल पुन्हा सांगतो. घरामध्ये संध्याकाळचे एक सहा सातचा टायमिंग झालाय टोटल, आणि त्या टायमिंगमध्ये तुम्हाला तुमचा मुलगा चॉकलेट मागू राहिलाय, तर तुम्ही काय करणार? बाहेर जाऊन चॉकलेट आणून देऊ शकतात, बरोबर ना? पण त्याच टायमिंगमध्ये फार जोराचा मुसळधार पाऊस बाहेर पडू राहिलाय, सुसाट्याचा वारा आहे, विजा कडकतायत, आणि तुमचा मुलगा चॉकलेटसाठी हट्ट करू राहिलाय, काय करणार? बोला, काय करणार? पहिलं तुम्ही चॉकलेट दिलं कारण की त्याच्यात काही भीती नव्हती. आता काय झालं, भीती क्रिएट झाली, चॅलेंजेस आहेत, म्हणून तुम्ही काय केलं, कारण एवढं स्ट्रॉंग नाहीये, थांब नंतर देऊ, साखर खा, पण आता नाही चॉकलेट, तुला उद्या भेटेल. Right or wrong? एक दुसरा आणखी सिनारिओ घ्या. त्याच टायमिंगला मुलाचा रात्री बड्डे किंवा बायकोचा बड्डे किंवा नवऱ्याचा बड्डे, मुलगा हट्ट करू राहिलाय, पप्पा केक केक केक, आणि तुम्हाला माहिती आहे की संध्याकाळी नऊला केक आणायचा आपल्याला आणि आपण संध्याकाळी याचा बड्डे करूया. त्या कंडिशनमध्ये सेम सिच्युएशन आहे, वादळ आहे बाहेर, तुम्ही काय करणार?
काय करणार? घरी बनवताल, नाहीतर नंतर बघू, करूया, उद्या कापूया, काही ना काही कारण देणार तुम्ही. Right or wrong? आता तिसरा सिनारिओ घ्या. तेच सेम क्लायमेट आहे आणि त्या क्लायमेटमध्ये तुमच्या मुलाला टेम्परेचर आलंय, दम कोंडायला लागलाय आणि फार त्याला त्रास होऊ राहिलाय, तो रडू राहिलाय, कळतच नाही काही तुम्हाला, आणि त्याने अंग टाकून दिलं. आता काय करणार? त्याला डॉक्टरची गरज आहे. त्यावेळेस तुम्ही काय करणार? का बरं? वादळ आहे, विजा चमकतायत, मुसळधार पाऊस आहे, वाय? Reason, purpose. जेव्हा पर्पज स्ट्रॉंग असतं तेव्हा अडचणीत पण मार्ग दिसतो. अगर आपका फोकस प्रॉब्लम पे होगा तो सोल्यूशन कभी नहीं दिखेंगे, लेकिन अगर सोल्यूशन पे होगा तो प्रॉब्लम कभी नहीं दिखेगी. मी ज्यावेळेस बिझनेस सुरू केला, ज्यावेळेस मला समजलं की मला पर्पज शोधावं लागन, मला टार्गेट शोधावं लागन, माझ्या आयुष्यात मला काय मिळवायचंय, आणि जर ते फिक्स नसल तर मला छोट्या छोट्या गोष्टीत पण प्रॉब्लेम दिसायला लागतील. काय वाटतं तुम्हाला? म्हणजे ड्रीम नसणारे माणसाच्या लाईफमध्ये कॉम्प्लिकेशन तयार होतील. तर तुम्हाला स्वप्न पाहावे लागतील. स्वप्नाची फार गरज आहे.